माऊली महाराज यांच्या चाकरवाडीच्या पावन नगरीमध्ये मी आहे. प्रदीपजी मिश्रा यांची कथा पार पडली आणि ज्या ठिकाणी पूर्ण महाप्रसाद बनला जातोय, मी त्या मोठा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये आहे. आपण पाहू शकतात किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या ठिकाणी हा महाप्रसाद बनला जातोय. आणि महाप्रसाद बनवण्यासाठी इथले जे आचारी मंडळी आहेत त्यांना किती वाजल्यापासून या महाप्रसादाचं नियोजन करावं लागतं, एक वेगळी चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करूयात. आतापर्यंत लाखो भाविकांचा महाप्रसाद जो आहे तो त्यांना दिला गेला आहे. पूर्ण भाविकांना गरम महाप्रसाद दिला गेला आहे. मात्र आता आता म्हणजे स्टॉकमध्ये अवेलेबल किती भाविकांचा स्वयंपाक आहे इथं?
कमीत कमी 40 एक हजार लोकांचा आहे स्टॉक आमच्या.
बर, आता आता पण पूर्ण गरम आहे?
हो, गरम आहे, एकदम गरम आहे, सगळं गरम आहे.
8:30 वाजले. 8:30 वाजायचा टायमिंग देखील आता जवळपास पूर्ण झालेला आहे आणि 40,000हून अधिक भाविकांचा स्वयंपाक या ठिकाणी गरम तयार आहे. दादा, तुम्हाला काम कसं करावं लागतं इथं? किती वाजता उठावं लागतं?
सकाळी 5 वाजता. 5 वाजता से.
सगळे आचार्यांना जे आहेत ते उठवावं लागतं तुम्हाला की हे ऑटोमॅटिकली तयार होतं?
सगळं ऑटोमॅटिकली तयार होतं. नुसतं यांना ना एक दिवस आधी सांगावं लागेल की तुम्हाला ना सकाळी 5:30 वाजता उठायचे आणि ते उठून आपलं स्वतः कामावर लागतं आणि सकाळी 12 वाजेपर्यंत संध्याकाळी करते.
प्रॉपर कुठले तुम्ही?
बरोबर, आम्ही राजस्थानचे.
राजस्थान.
येस.
पूर्ण राजस्थानचा किती स्टाफ आहे इथं?
पूर्ण राजस्थानचे यहाँ से 20 स्टाफ आहे, 20 लोक, 20 लोक.
20 लोक?
हा, महाराज लोक.
महाराज लोक.
येस.
अच्छा, बाकी इतर कुणी मदत करणारे वगैरे?
ते सगळे इकडचे माणसं आहे आपले.
प्रॉपर इकडले?
हा.
बऱ्याच ठिकाणचे तुम्ही कार्यक्रम, तू बी बनवणाऱ्यापैकीच आहेस. तुला कशी, दादा, तुम्हाला कशी मदत करावं लागते इथं? पूर्ण स्वयंपाक बनवावा लागतो?
भात भात करायचे आम्हाला.
प्रत्येकाला वेगवेगळे आयटम बनवण्याचं हे दिलेलं आहे, काम दिलेलं आहे.
हा, सगळ्यांना वेगळे वेगळे आहे.
आज किती क्विंटल च्या म्हणजे तांदळाचा भात बनवण्यात आला होता?
30 क्विंटल.
30 क्विंटल. बाकी भाजी वगैरे कुणा बनवली?
भाजी वगैरे दुसऱ्या टीमला दिलेलं आहे आम्ही. हो, पुरीवाले.
तुम्ही काय बनवले?
आम्ही फक्त भात आणि वरण आणि भात किंवा मसाला भात, पुलाव हे सगळं आम्ही बनवतो. आमच्याकडे फक्त भात आणि वरण भाताचं आणि कॉन्टॅक्ट आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर कशा पद्धतीमध्ये हा महाप्रसाद बनला जातो या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र तुम्ही बऱ्याच ठिकाणी गेला असाल आणि असा ह्या म्हणजे शिवपुराण महाकथेला प्रदीपजी मिश्रा यांच्या कधी म्हणजे कधीपासून हे स्वयंपाक वगैरे बनवतात?
हे 6 तारीखपर्यंत चालू झाले इथे.
नाही, नाही, हे अगोदर कधी?
आधी तीन भंडारे यांचं केलेलं आहे आम्ही. जळगावला केलेला आहे आणि एक धुळेला केलेला आहे आणि मालेगावला केला आहे मी.
तीन चार ठिकाणी.
काय म्हणजे तिकडले जर नियोजन पाहता आणि इथलं नियोजन, बीडकरांचं नियोजन काय वेगळं तुम्हाला पाहायला मिळतं?
इधर या साईडला एकच नंबर व्यवस्थित आहे. बहुत ठिकाणावर जे हवाचे पंप असते ते नसते. इकडे सगळं व्यवस्थित आहे. कोणी लेबरला कोणाला काहीच त्रास नसतो. सगळं मिळून जे लग्नाचे असतो प्रोग्राम त्याच्यापेक्षा सगळं मनाने स्वयंपाक करते आणि खुशी खुशी करते. त्याला असं वाटतं.
हवेच्या पंपमुळे स्वयंपाक देखील लवकर बनला जातोय.
लय लवकर होऊन जातो.
बाकी कुठलीच जे महाप्रसाद बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे इथं कुठलीच कमतरता नाही, उलट स्टॉकमध्ये जास्ती शिल्लक आहे.
भरपूर शिल्लक आहे, एवढे शिल्लक आहे की बघून बघून मला असं वाटतं की अजून किती येणार. एवढी मोठी मोठी गाडी आली, त्यांचे नंबरसुद्धा प्लेट नंबर नाही आहे. गुप्तदान देऊन गेले ते माणसं, कोणाला काहीच माहिती नाही. भरपूर राशन, तेलचे डबे, साखर भरपूर एवढे टाकले की विचार पण आपण काय करू शकत नाही.
म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये गुप्तदान मोठ्या प्रमाणामध्ये येतं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात मी कुठे पण नाही बघितले. मालेगावला, धुळ्याला, जळगावला कुठेच नाही बघितले जेवढे दान यापर्यंत.
खरं तर बीड जिल्हा हा वेगळ्या चर्चेने परिचित असतो, मात्र त्यापेक्षाही वेगळं नियोजन, वेगवेगळे कार्यक्रम संप्रदायाचे आहेत ते फक्त बीडमध्येच पाहायला मिळतात. हे या बाहेरून आले जे जे आचारी मंडळी आहेत त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजण्यात येत आहे. मात्र त्यांना देखील समजत नाही हे गुप्तदान किती मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. असे बरेच या ठिकाणी भाविक जे आहेत ते या ठिकाणी गुप्तदान देत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्या ठिकाणी पूर्ण हा महाप्रसाद बनला जातोय त्या ठिकाणाहून आपण हे पूर्ण अपडेट देतोय. किती मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद बनला जातोय, लाखो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. मात्र प्रत्येक भाविकांना ही मंडळी जी आहेत ते पूर्ण गरम महाप्रसाद देत असल्याचं पाहायला मिळतंय, गरम स्वयंपाक देत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून बीड जिल्ह्यामधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, चाकरवाडी, बीड.